ठाकरेंच्या लायकीचा फुगा तर महाराष्ट्राने अडीच वर्षापूर्वीच फोडलाय. पण काही छोट्या छोट्या आठवणी बोंडे साहेब अजून आहेत. ओवेसी आला होता आपल्या मातीमध्ये आणि त्यावेळेला औरंगजेबाच्या कबरेवरती फुलं व्हायला गेला होता. हेच उद्धव ठाकरे होते ज्या वेळेला त्यांनी शेपूट घालून पळपुटेपणा केला होता. खरा नालायक कोण हे विचारण्याची वेळ आपली आता त्या ठिकाणी आली. महिलेच्या सन्मानाच्या गोष्टी करायच्या आणि दुसऱ्या ठिकाणी आमच्या नवनीत ताईबद्दल वेड वाकड. ताई, काय शब्द होता तो? तीन टप्पर. ताईंनी जो शब्द वापरला होता तीन टप्पर. अरे तू आहे कोण, आहे कोण तू? काँग्रेसच्या फडावर तुणतुणं घेऊन नाचाचं काम करणारा संजय राऊत, तुझी लायकी काय आहे हे आपण विचारलं पाहिजे. कोण आहे हा संजय राऊत? आज संजय राऊत जो तो आहे ज्याने मुंबईतल्या पत्राचाळीमध्ये आर्थिक घोटाळा केलाय. ज्या मराठी माणूस मराठी माणूस म्हणून उद्धव ठाकरे त्यांचे चेले चपाटे त्या ठिकाणी आपल्या पक्षाच्या पोळ्या शेकतात, त्या मराठी माणसाला फसवायचं पाप या संजय राऊतने केलंय. जाणार नाही. स्वर्गीय दिवंगत बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेता. अरे बाळासाहेब असे होते जे शत्रूचा असेल त्या सुद्धा महिलेचा मान सन्मान करणारे होते. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा, ज्यांनी नेहमी महिलेला मान सन्मान दिला. तुम्ही तर राजकारणापुरती फक्त त्यांचं नाव वापरता, बाळासाहेबांचं नाव घेतात आणि तुम्ही काय करता? तुम्ही तर बाईच्या पदरावर राजकारण करायचं काम चालू केलंय.